पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा काल सेमीमध्ये का नाही पळाला? एक संबंध महाराष्ट्राला एक आतुरता असेल ही बातमीची की का नाही पळाला, कारण तुम्ही बघितला सर्जाचा जो पैरा आहे तो छत्रपती संभाजीनगरकरांचा जो बटन नावाचा बैल आहे त्या बैलासोबत होता आणि नक्कीच गटालाच थोडंसं वाटत होतं की गाडी ही सेमीला नाही पळायची, म्हणजे नाही पळणार, म्हणजे कारण की रती महारथी होते, पळू शकते, पण सर्जा तरी काय वाटणार आहे त्या बैलाला. तुम्ही बघितलं गटाला सर्जा तळापासून त्याला ओढत आणला त्या बैलाला, तो बैल एवढा म्हणजे पळत होता, पण असं शेवटी शेवटी सर्जाला पळणारा बैल लागतो, सर्जाला पुरणारा बैल लागतो आणि नक्कीच सर्जाचं नियोजन जरा थोडंसं चुकीचं होतं आहे असं तर वाटत नाही आहे ना, कारण की तुम्ही बघितलं काल सर्जाची आणि बटनची गाडी ज्यावेळेस निकाल घेतला या गाडीनं, गाडी पुढे थांबते त्यावेळेस सर्जाच्या पायाला जे आहे ते थोडीशी दुखापत झालेली आहे. नक्कीच एक मुलाखत पडली होती, सर्जाचे मालक आहेत छोटे मालक, त्या मालकांनी सांगितलं की ज्यावेळेस गाडी पुढे थांबते त्यावेळेस सर्जाचा पाय जो आहे तो पाय उचलत होता सर्जा, नक्कीच उचलत होता म्हटल्यानंतर सर्जाला थोडीशी गंभीर दुखापत नाही आहे, नॉर्मल दुखापत आहे. सर्जा थोडासा पाय उचलत होता म्हणजे आपल्या सर्जाला थोडंसं गाडी थांबताना पुढे ज्यावेळेस थांबती गाडी त्यावेळेस थोडंसं गाडीचं चाक खड्ड्यामध्ये गेलं असेल किंवा पाय खड्ड्यामध्ये गेला असेल आपल्या सर्जाचा, त्याच्यामुळे थोडंसं सर्जाला आपल्या दुखापत झालेली आहे. आणि नक्कीच काल अभिजित भैया पवार हे सगळ्यांचे लाडके आहेत, नक्कीच त्यांनी असा त्या तुम्हाला माहितीच आहे सर्जावरती जीवापाड प्रेम करतात, सर्जा त्यांच्या काळजाचा तुकडा आहे. नक्कीच आपण जेवढे सर्जावरती प्रेम करतो त्याच्यापेक्षा जास्त पटीने सर्जावरती प्रेम करतात आणि त्यांना खूप काळजी आहे सर्जाची, म्हणून म्हणूनच त्यांनी असं, असं सर्जाने आपल्या पाय ज्यावेळेस उचलला, म्हणजे गाडी ज्यावेळेस सो निकाल घेतल्यानंतर पुढं थांबते त्यावेळेस त्यांनी निकाल निर्णय घेतला की सर्जाला आता पळवायचं नाही आपण, कारण की गट बाद झाला सेमी, कारण की शेवटी बैल महत्त्वाचा आहे. हा बैल सबंध महाराष्ट्रात माहीत आहे, असा सगळ्यात जेवढी बैल बैल पळतात त्यामधील तो एक टॉपचा एक बैल आहे. फक्त पहिऱ्या वाचून थोडीशी अडचण होते सर्जाची, सर्जा नक्कीच कमबॅक करेल, परंतु काल बघितलं तुम्ही सर्जा पाय उचलत होता, त्याच्यामुळे अभिजित भैया पवार यांनी सर्जाला घरी घेऊन गेले, कारण की त्यांनी असा निर्णय घेतला की सर्जा सर्जाला जे आहे ते सेमीला नाही पळवायचा, म्हणूनच आपला काल आपल्याला काल सर्जा आपला नाव असूनसुद्धा सेमीला दिसला नाही. आणि सर्जाचं नशीब पण एवढं बॅड आहे, सगळ्या महाराष्ट्राला जेवढे जेवढे टॉपचे आहेत त्यांचे नशीब आत नाही तर, परंतु सर्जाचीच गाडी बरोबर पब्लिकलाच येते, पब्लिकच्याच फाटीवरनं येते. काय आता शेवटी संघर्ष सर्जा कुठपर्यंत करणार आपला, त्याला बैलच पूर्ण झाला आणि त्याला स खूप एक महिना झाला असेल सर्जाला आपल्या गुलाल नाही आणि नक्कीच गुलाल सर्जाची वाट बघतोय. आणि नक्कीच सर्जाचा जो बॅड लक बॅड लकसुद्धा आहे आपल्या सर्जाचं की पब्लिकनं गाडी का लागते आणि नक्कीच हे नशीब सर्जाचं साथ देत नाही आहे. आणि नक्कीच हा सर्जा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक टॉपचा रँकिंगचा बैल आहे तो. पब्लिकनं जरी पळत नसला पण आतनं दोनशे फुटात छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचा सुद्धा तो घाम काढेल असला हा बैल आहे. आणि नक्कीच फक्त व्यवस्थित पैरे ब आपल्या सर्जाचे होत नाहीत, त्याच्यामुळे आपला सर्जा हा गुलालामध्ये खूप दिवस दिसला नाही. नक्कीच नियोजन चांगलं करतील आपले सगळ्यांचे लाडके पैलवान अभिजित भैया पवार. कारण की कसं होतंय, मोठे जे नंदी असतात त्यांचे पैरे महिना महिना अगोदर बुक झालेले असतात, त्याच्यामुळे पैराला आपल्या सर्जाला अडचण येत असेल कदाचित. परंतु असं वाटतंय मला आपल्या सर्जाला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या बैलासोबत पळवावा, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या या बैलासोबत पळावा, पिस्टन बावीस अकरा हा सुद्धा बैल आहे चांगलाच. परत न घरणिकीकरांचा राजा असेल, ओगलेवाडीकरांचा तेजा असेल, सातारा एक्सप्रेस बलमा असेल, रैना असेल, भारत असेल, नक्कीच या बैलांसोबत आपल्याला सर्जा महिब्या असेल, या बैलांसोबत आपल्याला सर्जा नक्कीच पळताना बघायचे. सर्जाचा पळ ही सुद्धा बैलं चांगली पळतात, नामांकित बैल आहेत. परंतु बघूया सर्जाचं नियोजन कशा पद्धतीनं केलं जाते, कशा पद्धतीने होते. परंतु सर्जाला जी दुखापत झाली ती एवढी गंभीर नाही आहे, थोडीशी नॉर्मल दुखापत झालेली. सर्जाला पाय उचलत होता, त्याच्यामुळे सर्जा आपल्याला काल सेमीला दिसला नाही. नक्कीच खूप खूप एक शुभेच्छा मी देतोय सर्जाला, लवकर सर्जा लवकर बारा हो आणि मैदानामध्ये कमबॅक कर आणि तुझा गुलाल वाट बघतोय सर्जा. तू या वेगाचा शेवट बैलगाडा क्षेत्रामध्ये सर्जा वेगाचा शेवट आहेस आणि शेवटच राहशील. आणि नक्कीच कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे त्या बैलाचा पळ खतरनाक आहे, खतरनाक पळ आहे पळ आहे त्या बैलाचा. आणि नक्कीच हा बैल टॉप रँकिंगचा आहे, नक्कीच कमबॅक करेल आपला सर्जा. धन्यवाद.